नमस्कार, Muramba या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी स्वीट कॉर्न करते आहे. तर स्वीट कॉर्नसाठी काय काय लागणार आहे ते बघूया. आधी हे लागणार आहे स्वीट कॉर्न. हे 1 बाउल स्वीट कॉर्न बॉईल करून घेतलेले आहेत. नंतर मी घेतलं आहे 1 बाउल पोहे, ते धुवून भिजत घातले होते अर्धा तास, त्यातलं पाणी काढून गाळून घेतले, ते पोहे आहेत. नंतर लागणार आहे एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, 2 मिरच्या त्या पण बारीक चिरून घेतल्या, अर्धा बाऊल कोथिंबीर बारीक धुवून चिरलेली. नंतर लागणार आहे 10-12 मिरे, अख्खे मिरे, अर्ध लिंबू, नंतर 1 टीस्पून तिखट आणि हा गोडा मसाला. एवढे पदार्थ आपल्याला लागणार आहेत मसाला म्हणून. नंतर मुख्य पदार्थ लागणार आहे आपल्याला बटाटे. हे मी 4 बटाटे घेतलेत, बॉईल करून सोलून आता हे स्मॅश करणार आहे. स्मॅश केल्यानंतर हे सगळे जे मसाल्याचे पदार्थ मगाशी मी दाखवले ते सगळे घालायचे, एकत्र करायचे आणि मग त्याची टिकी बनवायची आहे. हे बघा, बटाटा स्मॅश करून घेतला आहे. आता एक एक पदार्थ घालूया. कांदा आणि मिरची आधी घालून घेऊया, मग स्वीट कॉर्न घालूया, सगळं घालून घेऊया. हे बघा, पोहे, कोथिंबीर, लाल तिखट, गोडा मसाला आणि मीठ राहिलं आहे, हे मीठ पण घालून घेऊया. आता हे सगळं मी एकत्र करते, स्मॅश करते असं आणि टिक्की बनवते. आणि मग ही टिक्की आहे ना, ही टिक्की बनवून ठेवून देते आधी. हे बघा, सगळं मिक्स करून झालं आहे गोळा. आता एक टिक्की करते मी. हे बघा, 9 टिक्की झाल्या तयार. आता ही टिक्की आहे ना, हे 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे आणि हे ढवळून घ्यायचं चांगलं, स्लरी तयार केली आहे. आता त्याच्यामध्ये डीप करून ही मी रव्यामध्ये घोळून ठेवणार आहे. रव्याच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा भुका किंवा मग हे करून बाजूला ठेवून देते. असे सगळे मी डीप करून बाजूला ठेवून मग डीप फ्राय करायचे आहेत आपल्याला तेलामध्ये. हे सगळे करून घेते मी. हे बघा, सगळे कटलेट्स आहेत ना रव्यामध्ये घोळून घेतले. ते तुम्ही ब्रेड क्रम्समध्येही घोळू शकता, ते पण छान लागतात, तसेही तुम्ही करू शकता. आता हे सगळे डीप फ्राय करायचे, तेल गरम करायला ठेवले, एक एक मी डीप फ्राय करून घेते. हे बघा, गॅस फार मोठा नाही करायचा आहे, हलवत राहायचं मध्यम गॅसवर. लाल होईस्तर दोन्ही बाजूनी तळून घ्यायचे. बघा आता काढून घेते, झाले दोन्ही बाजूनी चांगले कुरकुरीत झाले. आता प्लेटमध्ये सर्व करते. हे बघा कॉर्न कटलेट तयार आहे. ते मी चिंचगुळाची चटणी आणि केचप ह्याच्याबरोबर सर्व करते. वरून मी थोडंसं चीज स्प्रेड केलं आहे, आणखी शेव पण टाकली आहे. कशी काय वाटली डिश तुम्हाला? बघितलीच असेल शेवटपर्यंत, बघितली असेल, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सगळ्यांना फॉरवर्ड करा आणि मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.